शेतकऱ्यांच्या मागण्यांवर आमदार बच्चू कडू पुन्हा एकदा आक्रमक झालेत. अधिवेशन संपल्यानंतर आम्ही मुख्यमंत्र्यांसमोर आमच्या मागण्या मांडणार आहोत, त्या मान्य नाही झाल्या तर आम्ही वेगळा निर्णय घेऊ असा इशारा त्यांनी दिला होता. त्यानंतर त्यांनी आता मोठी घोषणा केली आहे. 19 तारखेला आम्ही सरकारला आमच्या मागण्यांचं निवेदन देणार आहोत. जर त्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या तर मी निवडणुकीतून माघार घेईन, माझी सीट मी महायुतीला देईन असं बच्चू कडू यांनी म्हटलंय. आणखी काय म्हणले बच्चू कडू पाहूया.
आघाडी स्थापन करण्यासंदर्भात तुमच्या चर्चा सुरू होत्या. आता विधान परिषदेची निवडणूक देखील संपलेली आहे आणि विधानसभाच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत. काय परिस्थिती आहे?
तिसऱ्या आघाडीने शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, वंचित यांची आघाडी एक तयार करू. त्याला तिसऱ्या आघाडीने ही आमची पहिली आघाडी राहील, यांच्या बाकीच्या नंतरच्या आघाडी आहे.
भाऊ, पण तुम्ही आता असं म्हटलं की मी महायुतीमध्येच आहे, तर मग तिसऱ्या आघाडीत मला गरज काय?
कुठं म्हटलं मी महायुतीमध्ये आहे? कोण म्हटलंय? आम्ही महायुतीला पत्र देणार आहोत, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे मुद्दे, दिव्यांगांचे मुद्दे आणि युतीनं जर ते कबूल केलं आणि घोषणा केली तर माझी सीट बच्चू कडू आमदारकी लढणार नाही, ते युतीला देणार, माझी स्वतःची. त्यांनी जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर लढायची काय गरज आहे मग?
कधीपर्यंत
तुम्ही निवडणूकच लढणार नाही 2024.
नाही, त्यांनी घोषणा केली तर.
काय
आमच्या मागण्या,
काय नेमकं?
मागण्या आहे भाऊ तुमच्या?
आमचा पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGSमध्ये झाले पाहिजे, 50% नफा धरून भाव जाहीर केला पाहिजे, दोनपैकी एक तरी काहीतरी केलं पाहिजे. दिव्यांगांना 6,000 रुपये महिना, तुमचं शिक्षण आणि आरोग्य ही जी विषमता वाढत चाललेली आहे त्या विषमतेमध्ये जसं शिक्षणामध्ये असू दे का आरोग्यामध्ये ही समता आणणं गरजेचं आहे. जिथं कलेक्टरचं पोट्टं शिकायला जाईल तिथं गरिबाचं मजुराचं पोरगंसुद्धा कामावर गेलं तिथं शिकू शकलं पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही 18 प्रकारच्या मागण्या त्यांना देणार आहोत आणि ते जर मान्य केलं तर बच्चू कडू आमदारकीच लढणार नाही, त्यांनी मान्य करून घोषणा केल्या पाहिजे.
कधीपर्यंत
महायुतीला कोणाला जागा सोडणार मग अचलपूर मतदारसंघात?
मला माझं काय म्हणणं आहे, मी जागा सोडणार ना, त्यांनी कोणाला सोडायचं ते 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 ठरवणार.
कधीपर्यंत होईल सगळे?
हे आत्ता आम्ही 19 तारखेला निवेदन देऊ.
हो, जरांगे देखील राजकारणात येतील अशी चर्चा आहे. जरांगे सोबत तुमची अनेकदा चर्चा झालेली आहे. राजकारण विरुद्ध मराठा आरक्षणा ते जर सोबत सोबत तिसऱ्या आघाडीत घेऊ शकता का?
आणि जरांगेनं असंही म्हटलं की जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही 288 सीटा पाळण्याचा पूर्ण काटेकोर बंदोबस्त करू.
मला असं वाटतं का या सगळ्या संदर्भातलं आम्ही 9 तारखेला ऑगस्टला संभाजीनगरला एक मोठं संमेलन आणि वैत मोर्चा घेतलेला आहे.
त्या आंदोलनानंतर आम्ही कोणासोबत बोलायचं, काय बोलायचं या संदर्भात निर्णय घेऊ.
पण जरांगेंनी आता सरकारला अल्टिमेट दिला आहे की जर आज सगळे सोयरे संबंधांसंदर्भात जर भूमिका घेतली नाही तर उद्या आमचं पाऊल वेगळं असणार आहे.
आता ते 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 त्यांचा विषय आहे, त्यांनी कोणतं वेगळं पाऊल टाकावं, काय करावं, ते जरांगे पाटलांचा विषय आहे.
हो, राजकारणात सोबत येऊ शकतात जरांगे सोबत तुम्ही ज्या पद्धतीनं बाकी छोटे.
जर तरवर मी कधी बोलत नाही. मी काय म्हटलं आहे, 9 ऑगस्टला आम्ही पहिले आमचं मोर्चा विभागीय आयुक्त संभाजीनगरला काढणार आणि त्यानंतर आम्ही समोर कशा पद्धतीनं जायचं ते ठरवू.
हो, आत्ता झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची एकजूट दिसली, परंतु काल जी विधान परिषद निवडणूक झाली यामध्ये काँग्रेसची मतं फुटलेली हो 6 ते 7.
ते फार अगोदरच फुटलेली आहे आणि मला असं वाटतं का त्याचं शहानिशा झालं पाहिजे. काँग्रेसमध्ये राहून काँग्रेसचे जर उमेदवार ते पाळत असेल तर ही बंडखोरी काँग्रेससाठी काही चांगली नाही आहे. तर त्यांचा निर्णय त्यांनी काय करावं त्याचं
भाऊ, जे आमदार आता फुटलेले आहेत, क्रॉस व्होटिंग केलेलं आहे, ते काँग्रेस सोडू शकतात का, काय वाटतं?
नाही. मला वाटतं त्या हिशोबानंच ते फुटले असणार ना, त्यांना ते माहीत होतंच मतदान कोणाला केलं, आणि हे तर सरळ स्पष्ट माहीतच होते ना.
म्हणजे ते काँग्रेस सोडू शकतात भविष्यात.
ते सोडली पाहिजे याच्याचसाठी त्यांनी केलं असेल.